नमस्कार, मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज आपण महाशिवरात्रीबद्दल माहिती पाहूयात. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu Facebook page आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. महाशिवरात्री म्हणजे असं म्हणतात की विश्वनिर्मिती झाल्यानंतर, एक बिग बँग झाल्यानंतर शिवानी घेतलेली विश्रांती. आता आपल्या पृथ्वीवरचं वर्ष आणि स्वर्गातलं वर्ष यात फरक असतो बरं का. म्हणजे पृथ्वीवरचं एक वर्ष आपलं तीनशे पाच पासष्ट दिवसांचं, पण स्वर्ग लोकातला जो एक दिवस आहे तो त्याच्या बरोबरी नसतो. शिवरात्रीच्या प्रहरी शिव या दिवशी विश्रांती घेतो असा त्याचा अर्थ होतो आणि या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्र असं म्हटलं जातं. अजून एका आख्यायिकेनुसार शिव आणि पार्वतीचा विवाह याच दिवशी झाला. म्हणजे शिव आणि शक्ती एकत्र याच दिवशी आले आणि याच दिवशी विश्वाची निर्मिती झाली आणि म्हणूनच इनडायरेक्टली विश्वाची निर्मिती या दिवशी झाली हे सुचवणारा दिवस म्हणजे महाशिवरात्री, शिव आणि शक्तीच्या मिलनाचा दिवस. शिवशंकराच्या नाव घेण्यानं, नामस्मरण करण्यानं, रात्रभर जागरण करण्यानं पिंडी ते ब्रह्मांडी या उक्तीप्रमाणे ब्रह्मांडातल्या पिंडीला आपल्या पिंडीशी कनेक्ट करणं म्हणजे शिवरात्रीचं व्रत करणं हे आहे. आता मला हे व्रत कसं करायचं ते तुम्हाला सांगायचंय. हे व्रत तीन पद्धतीनं केलं जातं, आचरण केलं जातं. एक म्हणजे उपवास, अर्थात पूर्ण दिवस उपवास करायचा आहे, उपवास म्हणून एवढं खात बसायचं नाही. दुसरं म्हणजे पूजा आणि तिसरं म्हणजे जागरण. शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी पूजा कराव्यात असं विधान आहे. याला यामपूजा असं म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन केलं जातं. आता जर तुम्हाला हे शक्य नसेल तर कोणत्याही मंदिरात रात्री जरूर जा, अभिषेक करा. शक्य असेल तर बेल, पांढरी फुलं, धोत्र्याचं फुल, धोत्र्याचं फळ शिवपिंडीला अर्पण करा, मिळतात तिथे मंदिराच्या बाहेर. जेवढं जमेल तेवढं या रात्री जागरण करण्याचा प्रयत्न करा. शिवाच्या पूजेमध्ये हळदी कुंकू मात्र वापरत नाही हे लक्षात घ्या. भस्म वापरा, पांढऱ्या अक्षता तुम्ही वापरू शकता. शिवपिंडीला थंड पाणी, थंड दूध आणि पंचामृत यांनी स्नान घालायचंय. शिवपिंडीला कधी पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालायची आणि सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. शक्य झालं तर शिवलीलामृत, काशीखंड यासारख्या ग्रंथांचं वाचनही तुम्ही करू शकता. प्राचीन पुरातन मंदिरांना आवर्जून भेट द्या. शक्य असल्यास शिवशंकराला रुद्राभिषेक करा. निश्चितच मुक्तीचा मार्ग देणारा शिव आपल्या जीवनाचं भलं करेल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणाला प्रारंभ करतो. या महिन्यात होणाऱ्या ऋतूचं परिवर्तन हे शुभ मानलं जातं, म्हणून महादेवाला महाशिवरात्री ही तिथी आवडते. महाशिवरात्रीला काळरात्री असंही म्हटलं जातं. विवाहित मंडळीच नाही तर अविवाहित मंडळी सुद्धा श्री शिवाचं पूजन करू शकतात.
बऱ्याच ठिकाणी तांदूळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून शिवाला दिवे ओवाळले जातात आणि दीपदान केलं जातं. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरामध्ये जे तुमचं शिवलिंग आहे, कोणत्याही धातूचं किंवा पाऱ्याचं आहे, त्यावरही आपण पूजा उपासना करू शकता. जर तेही शिवलिंग नसेल तर आपण मातीचं शिवलिंग करू शकता, साखरेचं शिवलिंग करू शकता. हे शिवलिंग बनवताना त्याचं जे टोक आहे सोमसूत्र, ते उत्तरेकडे ठेवून लाल कापडावरती अं, पाटावरती लाल कापड अंथरून त्यावरती हे शिवलिंग बनवून त्याची यथासांग यथाविध पूजन करावे. तसंही आपण बघितलं तर रात्री एक दोन वाजेपर्यंत मोबाईल बघतच बसतो की फालतू रील्स वगैरे, तर ते आजच्या दिवशी सोडा आणि फक्त ओम नमः शिवायचा जप करा. शिवशंकराच्या एखाद्या प्राचीन मंदिरामध्ये जर तुम्ही गेला तर तिथं जी शिव ऊर्जा असते ती तुमच्या भोवती एक प्रकारचं आवरण तयार करेल. आणि शास्त्रात सांगितल्याप्रमाणे या दिवशी शिवाबरोबर नुसते शिव नाही तर त्याचे भूतपिशाचे गण देखील जागृत असतात. त्यामुळे आज जी उपासना तुम्ही करता त्यात शिवतत्वाला तुम्ही आकृष्ट होऊन जे शिवगण आहेत ते तुमच्यापासून लांब राहतात, कारण तुम्ही शिवस्वरूप होतात. आणि म्हणून ज्या मंडळींना भूत प्रेत पिशाच यांचे त्रास वाटतात किंवा होतात त्यांनी शिवरात्रीचं व्रत केलं तर ह्या गोष्टी तुमच्या जवळही फिरकत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. शंभो शिव हा आत्म्याचं म्हणजे पिंडाचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि प्रत्येक शिवाचं मंदिर हे बहुतांशी आपल्याला स्मशानातच पाहायला मिळतं. काय शिकवतो आपल्याला शिव? की आपला अंतही इथेच आहे आणि आपला आगमही इथेच आहे. त्यामुळं शिवपूजनाबरोबरच आपला अहंकार, स्वार्थ, राग या गोष्टी सुद्धा आपल्याला रात्री नव्हे तर कायमस्वरूपी शिवाला अर्पण करायच्या आहेत. आता सायंटिफिक दृष्टिकोनातनं बघितलं तर शिव ही एक अणूची रचना आहे. जगाच्या पाठीवर कुठलीही अणुभट्टी जर तुम्ही पाहिली तर ती शिवपिंडी शिवलिंगासारखीच दिसते, त्याच्या भोवती देखील पाणी असतं. त्यामागचं कारण असतं की त्या अणुभट्टीच्या बाजूला जे रेडिएशन तयार होतं ते आजूबाजूच्या लोकांना त्रासदायक ठरू नये आणि म्हणून तिथं ते पाण्यात मिसळावं यासाठी त्याच्या भोवती पाणी असतं. आणि आपलं शिवलिंग जो आहे हाही असाच प्रकार आहे. शिवलिंगावर सातत्याने आपण पाणी टाकत असतो. शिवलिंगाची एक बाजू इलेक्ट्रॉन, दुसरी बाजू प्रोटॉन आणि मधली न्यूट्रॉन अशी मानली गेलेली आहे. न्यूट्रॉन म्हणजे अर्थातच अणू आणि हा अर्धोन्मिलित आहे आणि आपला अणू जो असतो तो पण अर्धाच जागृत असतो, तो पूर्ण जागृत झाला तर जग नष्ट करेल. भारतामध्ये जेवढी म्हणून बारा ज्योतिर्लिंग आहेत त्याच्या खाली जमिनीतून एक प्रकारची जिओपॅथिक एनर्जी ही मोठ्या प्रमाणात बाहेर पडते. म्हणूनच पूर्वजांनी या ठिकाणांचा अभ्यास करून त्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग बांधली आहेत. त्यामुळे अशा ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जर आपण गेलो तर तिथली जी ऊर्जा आहे त्याला आपण शिव ऊर्जा म्हणूया. ती आपल्याला प्रचंड फलदायी आणि आनंद देणारी ठरते. सर्व प्रकारच्या नकारात्मकतेला म्हणजे ज्याला आपण भूतप्रेत पिशाच म्हणतो, ही नकारात्मक ऊर्जा आहे, त्यांना दूर करण्यासाठी मदतगार ठरते.
तुम्हाला माहिती आहे का, शिवभक्तीच्या प्रित्यर्थ मी शंभो शिवा नावाचं गाणं आपल्या Anand Pimpalkar Anandi Vastu या युट्यूब चॅनलवरती प्रसारित केलेलं आहे. हे गाणं तुम्ही आवर्जून पहा. या गाण्यामध्ये जो धक्कादायक शेवट आहे आणि थरारक अशा गोष्टी आहेत, शिवाचं स्तुती गाणं करणारं हे गाणं आहे शंभो शिवा. Anand Pimpalkar Anandi Vastu शंभो शिवा असं सर्च करा, तुम्हाला हे पाहायला मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देखील दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे गाणं पाहू शकता. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण वर्षभर जे पाऱ्याचं शिवलिंग आपल्या शिवभक्त मंडळींना देतो ते सिद्ध केलं जातं. त्यामुळे तुम्हाला जर पाऱ्याचं शिवलिंग हवं असेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर तुम्ही संपर्क साधून तुमचं नाव आणि गोत्र द्या. आपल्या नावाने पूजा करून आपल्याला ते पाठवलं जाईल. समजा महाशिवरात्रीनंतर आपण नाव नोंदवलं तरी सुद्धा पुन्हा आपल्या नावाने सोमवारच्या दिवशी पूजा करून आपल्याला ते पाठवलं जाईल. तर अशा पद्धतीने प्रत्येकानं शिवरात्रीचा उपवास, पूजा आणि जागरण करावी आणि शिवतत्वाला आपल्यामध्ये सामावून घ्यावं. आपण सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आणि हो, हा कार्यक्रम आवडला असेल तर अर्थातच तुम्हाला शेअर देखील करायचा आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. ओम नमः शिवाय.